राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये आणि सगळ्यांनी शुभ सकाळ. मित्रांनो आता निघालो रानामध्ये फिरायला. तिकडं रानात म्हणजे जायचा विशेष असं आहे मित्रांनो आज का मग आता झाडाला नुकताच पाला फुटायला सुरुवात झाली. बोकरीली पाला फुटलाय, आळूवाली. तर बोकरीला जर पाला फुटला ना कवळा कवळा तर मस्त बोकरीची भाजी होते मित्रांनो. तर ती एकदम आयुर्वेदिक भाजी राहते. ते आमच्या रानाला बोकरीची झाड आहेत भरपूर. तर मग जर बोकरीची कवळी कवळी भाजी जर भेटली ना ते आपण आता रानातून आणू आणि ती कशी करायची ते आपण दाखवली. एकदम आयुर्वेदिक भाजी राहते मित्रांनो. आणि ह्या गावरान भाज्या, ह्या आयुर्वेदिक भाज्या आवश्यक खावा मित्रांनो. तर चला आता रानात चालू आहे. रानातील काही वनस्पती जर बोकर फुटली असेल तर तिची भाजी कशी राहते आणि ती खुडून आपण आणणार आहेत मित्रांनो. मग आता एक टोपी ती घेऊ घालून आपण, कारण नाही मित्रांनो इतका ऊन लागत आहे डोक्याला ना. आणि चला आमच्या मित्राला पण व्हिडिओ होईल. तर चला मित्रांनो, ह्या असं कष्ट करायला लागतात कधी कधी व्हिडिओ बनवायला, कधी रानात जाऊन व्हिडिओ बनवायचा, कधी कुठं, कधी घरात, कधी रेसिपीचा. तर चला आता आपण निघालोय रानामध्ये मित्रांनो. चला आता आहे ना ही कॅरी बॅग घेतली, जर भाजी सापडली ना तर हिच्यामध्ये आणू. आणि दोस्तांनो रानात जायचं म्हणला का पायी जळतात, काठे राहतात, मग चपलाई घालून घेऊ आणि निघू आता वज वज आपल्या झापाच्या पाठीमागून जायचे आपल्याला. पुढं पहा आता किती ऊन झाला आहे मित्रांनो. आता या झापाच्या पाठीमागून आपण हळूहळू निघालोय. आता आपल्या खळ्याकडे गेलोय खाली. आता तिकडे डोंगर दिसत पहा, सह्याद्रीची पर्वतरांग. ते पहा डोंगर, एकदम असा वातावरण स्वच्छ आहे ना, मग व्यवस्थित दिसतंय. आता या वैरणी बिरणी ह्या ती सासून सुएल जनावरांसाठी हे फार संपाय आल्यात मित्रांनो. कारण आता जागेवर जनावर आता राहण्याचं काही नाही ना चरायला आणि ऊनही मोकार झाला आहे. या झाडाले आता पहा काही पाला पार खरून गेलाय, काही झाडाले आता नवीन पाली फुटायला सुरुवात होईल. चैत्र महिन्याची चावू लागल, चैत्र महिन्यामध्ये नवीन झाडाली पालवी फुटते. आणि इकडं आता जनावरं मस्त सावलं या पडईमध्ये बांधले ते पहा. इकडे एक पडई आहे, गाय बैल वासरा अशी जनावरं इकडे बांधल्यात. आणि ह्या उन्हाच्या टायमाला ना मित्रांनो या आमच्या अशी पत्री जापा राहतात ना, मग मोकार गरम होत आहे घरामध्ये, रानामध्ये जरा हवा लागते. तर दोस्तांनो आता आपण रानात चालू आहे ना, तर रस्त्यानं जाता जाते ना एक छोटा मित्र आहे पहा, राबणी चालते त्याची झाडाची. आता आमच्या इकडे ना या उन्हाळ्यामध्ये झाडांची राबणी चालते, म्हणजे तो पाला जो राहतो ना झाडांचा तो मग याचा रोपाली उपयोग येतोय. तर चला आता त्याच्याकडे जाऊ आपण, किती झाडं राबितोय कशी त्या मी आपल्याला दाखवतो कशी झाडं राबितात त्या. तर आता त्या मित्राची त्या झाडावर जायची तयारी चालली. आता या निलगिरीची झाडा यांच्या फांद्या राबल्यात पहा, म्हणजे आता झाड काही निकाल नाही तोडायचा, तिच्या फांद्या फांद्या छाटायच्या. मग हा पाला आहे ना पाला पाचोळा, हा पाला जो टगळे ती हे रोपाली वापरायचं. तर आता चढला तो मित्र झाडं. आता आमच्या इकडली पोरं आहेत ना मित्रांनो, झाडं चढायला लय तरबेज राहते ती.
हे बघ तो चढल्या झाड, आता त्या झाडाला पाला नाही पण तिच्या फांद्या फांद्या छाटायच्या, म्हणजे झाडाचा वजनही कमी होतं आहे थोडासा. मग पावसाची वाऱ्यानं जास्त हलून मग त्या झाडा मोडत आहेत ना, मग अशा छाटून टाकायच्या, मग ते लाकडं होत्या ती काय. मग ह्या असा पाला राहता ह्या रोपांसाठी ही राबणी राहते मित्रांनो. आमच्याकडे अजूनही राबणी चलत येईल मित्रांनो. तर चला आता आपल्याला जायचे पुढं. तर आता या जो पुढं गेलो ना आपण, इकडं पहा बाहेर दिसतात पाण्याचं. तर ही सरकारी लिफ्ट आहे मित्रांनो. आमच्या वस्तीला, आमच्या वस्तीवरील सगळ्या शेतकरी ना ह्या लिफ्टचं पाणी येत आहे 60 रुपयाचं असा ना. यावर्षी थोडा लेट आला पण आलं आहे पाणी. मग हा पाटा असा काढून इकडं आमच्या खालच्या शेताकडे जात आहे, त्या जुऱ्यामध्ये शेत आहे तिकडं. आणि हा दुसरा पाईप दिसतोय ना, ही पियाची पाईपलाईन आहे, गावाकडून येते. तर चला आता या आता गवर बिवर याडाने आता लोकांनी गौऱ्या बिवऱ्या घालून पावसाळ्यासाठी 4 महिन्याच्या तयारी चालू आहे मित्रांनो. आणि मग आता आपल्याला पुढं जायचे. तर आमच्या एक सरांनी मागं कमेंट केली, तुमच्या जापच्या वस्त्या दाखवता. ह्या पाय अशा वस्त्या आहेत, रस्त्याचेच काढणार राहते ती, म्हणजे काहीतरी कोणी ते राहतात, पण आमच्या इकडं म्हणजे रस्त्याचेच काढणार वस्त्या त्या पा जापा आमची अशी. आमच्या वस्ती जवळजवळ 9-10 जापा आहेतच. म्हणजे जापा म्हणजे घरा मित्रांनो, रानातल्या घराले आमच्याकडं जापा म्हणतात. हा आमचा गावरान शब्द आहे. आणि आता आपण चालू आहे रस्त्याने इकडे खाली एक बोकरीला भाजी फुटली मित्रांनो, म्हणजे पाला फुटलाय कवळा कवळा. मग तिकडे चालू आहे आपण निघत निघत त्या रस्त्यानं खाली. तर चला आता पहा आपण ती बोकर समोर दिसते, आपण जवळ जाणारच आहेत मित्रांनो. आता या पाया झाडाली पान नाही राहिली, पण आता म्हणजे फुटत चालत काही झाडाली पाना मस्तपैकी. आता या पाला पाचोळा मोकार पडलाय. मग ह्या असा पंजाना गोळा करून आमच्या इकडं रोपानू टाकीतात, म्हणजे पेटून जात आहे. म्हणजे ह्या पा ह्या असा पाला पाचोळा झाडांची पानं ज्या खरून पडल्यात ना खाली गळून पिकून, त्यांचा पाला पाचोळा या झाडांखाली मोकार पडला. या पा आपल्याला आता त्या बोकरीकडे चालू आहे ह्या रस्त्यानं आपण खाली. आता बोकर ही लय आयुर्वेदिक वनस्पती आहे मित्रांनो. तर हे पा आता या बोकरीला थोडा थोडा असा कवळा पाला फुटलाय मस्तपैकी. या पा मी दाखवतो आपल्या समोर. या पा म्हणजे एवढा काही फुटला नाही, थोडा थोडाच आहे, पण आपल्याला भाजी सापडल अशी अपेक्षा आहे मित्रांनो. हे पहा असं कवळं कवळं शेंड, मग ही कवळीच भाजी घ्यायची. तर याच्या बाराची भाजी होते मित्रांनो, आणि ह्या पानांची भाजी होते मस्त, एकदम आयुर्वेदिक भाजी आहे, ना कुठला खत ना काही, अशी ही आयुर्वेदिक भाजी बोकरीची आज आपण खुडणार आहेत मित्रांनो. चला दोस्तांनो, हे झाड काय लय मोठं नाही पण शेंड्याला भाजी आहे. मग या झाडं आपली वर चढायला लागेल, वर चढूनच आपली भाजी खुडायला लागणार आहे मित्रांनो. चला झाडव चढव.
या झाडाखाली भरपूर पाचोळे आहे आणि लय मोठा झाड नाही. मग आता याच्यावर चढायच लागेल मित्रांनो. आपण आता याच्यावर चढून आणि मग पार वर जाऊन भाजी खुडू. तर आता मी झाड चढतो. ह्या खोड आहे पहा या झाडाचा, बारीकच खोड आहे. आता आपण झाडावर चढलोय हे पहा. मग आता पार वर जायला लागेल भाजी खुडायला आपल्याला. आणि मग दोस्तांनो कॅरी बॅग आणले ना, तर आता म्हणजे ही भाजी ना लय आयुर्वेदिक आहे मित्रांनो, बरीच फुटत आहे, पण आता अजून थोडी फुटले ना. मग चला आता वर जाऊ आपण पार. हे पहा आपण आता या वर गेलोय पार. या अशी कवळी कवळी भाजी आहे पहा. काही बार आला तिला, त्या बारा खुडून घ्यायचा, त्या बाराची भाजी मस्त होते. आता ही भाजी आज खुडून नेणार आहे ना, ही मी आपल्याला दाखवणारच आहे किती मस्त लागते आणि किती कशी बनवायची ना. तर ही लय वेगळ्या पद्धतीनं बनवतात मित्रांनो. हे पहा खाली एवढा खोल आहे, म्हणजे लय उंच नाही. आणि आपण एवढं वर गेलो. हे पहा असा बार आहे ना, हे असा बार आहे की असा कवळा कवळा मित्रांनो. हे पहा इकडे पिशी अटकवली आपण एका कुठं काही मोडेल झाडाचा, त्याला अटकवली आणि आपण वरच गेलो मित्रांनो. आता पार थोडी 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 भाजी सापडायला आपल्याला सुरुवात झाली. हे पहा बार. आणि मित्रांनो हे पहा पार असा वांद्रासारखा पसरून जायला लागत आहे, कारण हवाई राहते ना. पण हे झाड लय चिकट राहते मित्रांनो, मोडत नाही लवकर. आणि खुडून थोडी थोडी या पिशीमध्ये टाकायची. आता या पहा मी वर पार वर वरच्या फांदीवर गेलोय. सोपं आहे या, मला काय लय मोठ्या झाडावर नाही जात आहेत, पण या सोपं आहे मित्रांनो. हे पहा खाली किती खोल दिसत आहे. चला चला आता मस्तपैकी भाजी खोडायचं काम. काही वर शेंड्याला आहे, काही इकडे ह्या फांदेली. ह्या पहा ह्या अशी हे बारीक बारीक फांदेली, एकदम बारीक बारीक.
तर दोस्तांनो आता आपण ह्या बोकरीच्या झाडावर गेलतो. आता आपण खाली उतरून आलोय. भाजी खुडली आपली थोडीफार का होईना आपलं काम झालंय. हे पहा या पिशीमध्ये आपण भाजी खुडली एवढी, मी दाखवतो आपल्याला.
हे बा ही आपण कॅरी बॅग आणली होती ना प्लास्टिकची, हिच्यामध्ये घेतली खोडून. आता मस्त भाजी सापडली आपला, दोन माणसांचं काम होईल मस्त. कांदा टाकून होईल किंवा मग आपण बेसन पीठसुद्धा टाकून करू शकतोय. पण आता कशी करायची ना हे आपलं आता घरीच ठरेल, तिथं आपल्याला करूनच दाखवणार मित्रांनो. हे पहा आता ही घेऊन आता खाली एक बोकरीचं झाड आहे बरं. हे पहा तिकडं खाली आहे, तिकडं तिला किती फुटलं आहे ना पाला, तर तिकडं जाऊ आपण. बरं तिकडं जर सापडले ना तर आणखीन जास्त होईल मग. आता या पाचोळ्यामधून आपण खाली जाऊ तिकडं.
पण मित्रांनो या पहा आता ह्या वरच्या साईडला आहे ना ह्या मोठा झाड दिसत आहे ना, ह्या पहा ह्या येळ्याचं झाड आहे. येळा म्हणजे त्याला अशी फळं राहतात. तर येळा मी मागच्या टायमाला आपल्याला दाखवला होता शेळ्यांक, तर त्याची कशी फळं राहतात ना त्या मी दाखवतो आपल्याला. वाळली का मग खाली पडतात ह्या पाचोळ्यामध्ये. त्या पहा मला वाटतं ह्या काहीतरी औषधी असेल मित्रांनो. ह्या पहा ह्या येळा ह्या ओपत ती कशी किलो ते माहीत नाही, आपण काही ओपली नाही अजून, पण मग लोक ओपितात गोळा करून अशी याळा. ह्या पहा ह्या अशी याळा मुळं आहेत पण तिला फुलंच नाही आले अजून. आता आपण या खालच्या बोकरीजवळ पोचलो. ह्या पहा हिला आहे पाला पण एवढा काही खास नाही फुटला, या अजून फुटत आहे. मग त्याच्यामुळं मग आपण काही जीव साडणार नाही, कारण हिला जास्त नाहीच ना. आता या बोकरीला ना असं पाना फुटतील, मस्त बार येईल आणि मग त्याला त्या बारला बोकरा तयार होतात. तर त्या कशी ना ह्या पाय खालच्या साईडला खोडात आहे ना लागल्यात एक दोन, मी दाखवतो तुम्हाला. ह्या पा हा पहिलाच बार आला होता, मग तिथं त्या लागल्या त्या पा मी दाखवतो बोकरा. ह्या पा ह्या बाराची अशी बोकरा तयार होतात, अशी फळा गोल गोल आणि या गोल गोल हिरवी फुलं आहेत ना, फळं आहेत ना मित्रांनो, याची वाळून भाजी होते मस्त. हे वाळून ठेवली ना तरी चालत जात, पण हे अजून लागली नाही. आता या इकडं आताची लागल्या थोडीशी खोडामध्ये, मग त्या वाळून कशी भाजी होते ना ते मी दाखवणार आहे आपल्याला. वाळून फोडून ठेवायची मस्त.
तर आता आहे ना दोस्तांनो आपल्याला त्या मागच्या बोकरीवर थोडीशी भाजी सापडली आणि इकडं पुढच्या बोकरी आलो तर ती काय अजून एवढी खास फुटली नाही. मग तिकडे काय आपल्याला सापडली नाही, पण तरी आपल्याला एवढी भाजी सापडली. पण आता उन्हाही मोकार झालाय ना, मग थोडी तहान लागली. इकडं पाण्या जरा आहे मित्रांनो या जुऱ्याला इकडं. मग आता थोडा पाणी पिया तिकडे जाऊ, पाणी पिऊन आपण हळूहळू मग निघू घराकडे मित्रांनो.
आता आपल्याला पाणी प्या जायचे ना, पार तिकडं पुढं जायचे, तिकडं पाण्यात जर आहे तो मी लय वेळा दाखवला होता आपल्या व्हिडिओमध्ये, पण आता आपले ताण लागले ना, मग आपण जाणार तिकडं त्या पाण्याच्या झऱ्याकडं. आता या रस्त्यानं चालू आहे आपण. हे पहा एकदम असा उजाड माळ आहे आणि आता आपण जवळजवळ असा त्या पाण्याच्या झऱ्याजवळ पोचलो आहे. मोकर पाणी राहत आहे मित्रांनो, पूर्ण उन्हाळा पावसाळा राहत आहे, कारण वर लिफ्टाला पाणी राहत आहे ना, मग त्याचा झिरपावरून लोका वावरामध्ये पाणी भरतात ना वावरांनी. मग आता ही पिशी ठेवू इडं भाजीची पिशी, आणि मग त्या बांधाखाली पाणी पा तिथं पियाचा. मग त्या बांधाखाली आपण आता जाऊ पाणी पियाला. तिथं पाण्याला जर टिपून आलं ना मित्रांनो तर मग आम्ही आखी वस्तीवाले इथूनच पाणी नेतोय.
वरचा पाझर राहतो लिफ्टच्या पाण्याचा, एकदम स्वच्छ थंडगार पाणी आहे इकडं. पण पियाला काय नाही मित्रांनो, मग काय वंजूनच पियाला लागतं काय माहीत नाही मित्रांनो, पण बरं पाहू आता. या पाण्याच्या जीव आहे ना, या खाल्ल्या वावरात बाजरी केली पा, म्हणजे मांडी एवढी लाट चालत आहे थोडी थोडी, मग तिच्यावर भरणी केली तिथं. इकडं पाणी पिया काहीच नाही, पण एक बॉटल कापेली ती पा, ती बॉटल घेऊ आपण. तिला जाकार नाही, पाणी पियाच गायकीने कापेल असेल बहुतेक, पण तिला जाकार नाही मित्रांनो, असा तळात खालून लावायला लागेल. पण चला चांगली धुवून घेऊ आपण. पा बांधा खालून आता पाणी येतं, स्वच्छ पाणी एकदम मस्तपैकी थंडगार पाणी. असं एक चौकोनी हाळ केला इथं, म्हणजे काही तांब्या बिंब्या बुडतोय ना. आता इथं धुवून घेऊया.
तर दोस्तांनो हे पहा, ही बिसलरी होती फोडेल इथं, म्हणजे खालून तळात लावलाय आपण, त्याला काही डाला नाही. मग आपण आता पाणी पिऊन घेऊ, भरून घेतलंय पा. मस्तपैकी मित्रांनो थंडगार पाणी आहे आणि ताणही भरपूर लागली होती, तर मस्त ताण झाली मित्रांनो. आता ही बिसलरी आहे, हे आपण पुन्हा इकडंच ठेवून देऊ, इकडं बांधामध्ये ठेवून देऊ मित्रांनो. पहा इकडं पाठीमागं, म्हणजे हे पहा इकडं बांधा ठेवले पाठीमागं आपण, म्हणजे कोणालाही ताण लागली तर मग पितात मित्रांनो, काही पियाला राहत नाही ना इकडं. मग चला आता मस्त ताण झाले आणि भाजी घेऊ आपण आणि आता जाऊ घराकडं. तर ती भाजी कशी बनवतात ना भोकरीची, ती मी आज आपल्याला बनवून दाखवणार आहे. तर चला आता ती भाजी घेऊ आपण आणि जाऊ घराकडं मित्रांनो.
तर आता आहे ना मित्रांनो, ही पहा एवढी भाजी आपल्याला सापडली होती त्या बोकरीवर, मस्त भाजी आता ही आपल्याला बनवायची, पण धुवून घ्यायला लागेल आणि ती कापायची आणि ती धुवून घ्यायची मित्रांनो. धुवून घेऊ आणि मग कापू मस्तपैकी. दुपारी सापडली होती आपल्याला, आता ही संध्याकाळची वेळ आहे मित्रांनो. आता या सुरीनं आपण आहे ना मस्त अशी बारीक बारीक कापून घेऊ. आणि आज आपला असा ठरलाय का बेसन पिठात बनवायची मुटकं, असं वड्यांसारखं. चला आता कापायचं काम चालू आहे, भाजी कापून घेऊ मस्तपैकी धुवून घेतले. आणि आता हे बघ कापून झाले आपली. याच्यामध्ये आपल्याला आता हळद, लाल मिरची आपण चवीनुसार घ्यायची मित्रांनो, आपल्याला जशी पाहिजे असेल तिखट तर तिखट, आणि बारीक मीठ आहे बा.
बारीक मीठ टाकून घेऊ थोडा चवीनुसार. एकदम अशी मस्त भाजी बनवून दाखवतो पहा आपल्याला. अशी भाजी मागच्या एका व्हिडिओमध्ये बनवली होती, पण आजही सापडली, मग बनवून दाखवू आपण. तर आपण अशी कापून कांद्यासुद्धा करू शकतात मित्रांनो, पण आज आपल्याला या बेसन पिठात करायची आहे. पहा बेसन पीठ आमच्या घरचाच हरभरा दळलेले ते, मग त्या प्रमाणातच घ्यायचा भाजीमध्ये. आता हळद मिरची मीठ घेतला आहे, बेसन पीठ आणि असा मळून घ्यायचा. आता ती भाजी आपण धुली होती का नाही, मग तिच्यात पाणी टाकायची काही गरज नाही मित्रांनो, तसंच मळून घ्यायचा. तिला ऑलरेडी ओलावा आहेच ना. आणि ह्या तळू करायची आपल्याला आता मस्तपैकी. तर चालाय मळायचं काम, मळून आणि असं मस्त त्याचं मुटकं करू. हे बा आपली भाजी जवळजवळ मळून होत आली बेसन पिठामध्ये. काय काय घेतला लक्षात आहे का मित्रांनो? हळद मिरची मीठ आणि बेसन पीठ प्रमाणात आपल्याला लागेल तसा. तर चला आता आपला पीठ मळून झाला आहे, तवाई चुलीवर ठेवला आहे, तवाई तापतोय. याचा असा मस्त असं पैकी मुटकं करू आपण मित्रांनो. आता तवे आहे ना, थोडासा आपल्याला तेल टाकायला लागेल, थोडा जाळ फुकून घेऊ. आणि तेल जास्त नाही लागत मित्रांनो, एकदम थोड्या तेलात होते. आता जाळ झाला आपला, तवाही तापलाय मस्त. मग आता या किटलीमधून बारक्या थोडा तेल फिरवतोय हो, जसं आपण गावणीला फिरवतोय पहा तसा. हे पहा थोडं तेल लागत आहे, लय नाही लागत मित्रांनो. आणि मग आता याचं असं पहा मुटकं करायचं आहे पहा, असं बारीक बारीक उंडं करायचं. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही मोठा लय करशाल, मोठा लय करू शकतात मित्रांनो, पण नाही ना लय मोठा नाही करायचं. मग बारीक बारीक केलं का म्हणजे मस्त तळून भुजून निघतात, मस्त शिजतात. हे बारीक बारीकच करायचं एकदम. हे पहा 4-5 मुटकं होतील आपलं. तर चालाय मुटकं करून तव तेलाही मस्त तापलाय आणि तवच ठेवायचं लगेच, पटकन शिजते मित्रांनो. 4-5 झालं ते पहा. मग आता आपल्याला ना आता हे आपण मस्त तव मुटकं करून ठेवलंच का नाही, मग त्याच्यावर थोडं झाकण ठेवू आपण. थाटे ना एक 9-10 मिनटं झाकून ठेवायची. ही वाफाना शिजते मित्रांनो, वाफ दडपली ना चांगली. आणि आता थाटी काढून पाहिजे पुन्हा आणि उलटं पालटं करून द्यायचं हे असं पहा. मग एका साईडनं जळून जातात ना, मग उलटं पालटं करायचं. एक साईड पलटी करायची, एक साईड आता मस्त भुजले, पण तरी एकदा पलटी करून पुन्हा आपण एकदा ते मस्तपैकी झाकून ठेवू. तर दोस्तांनो आता आपली भाजी बऱ्यापैकी शिजली असेल, बरंच वाढू काय घातली होती पा, तर उचकून पाहू बरं शिजले की नाही मस्त.
हे पहा दोस्तांनो, ही भाजी आपली एकदम मस्त मस्त मुटकी बेसन पीठ आपण केली ती आणखी एक वेळेस मी करून दाखवली होती. ही भाजी आहे ना मित्रांनो, आता इकडून पुढं भोकरीला मस्त फुटायला सुरुवात होईल. तर आज पहिल्यांदाच केली आपण आज, म्हणजे इतक्या मागं बनवली, पण आता नेटकूच आपल्याला भाजी भेटली ना आज या वर्षीची. तर मग ही बा एकदम मस्तपैकी असं आपल्या वड्यांसारखी मस्त तयार झाली. तर मित्रांनो आता ही टेस्ट पण मस्त असेल, पण आपण आता तय होय, पण आपण आता जेवायच बसणार आहेत मित्रांनो. मग आता आपली मस्त भाजी झाली, मस्त कालवण सगळा झाला आहे. तर अशा प्रकारे आज रानात गेलो मित्रांनो, रानातून भाजी खुडून आणली, आपल्याला बनवून दाखवली कशी. मित्रांनो आपल्याला जर कधी भेटली तर आपण पण बनवता. ह्या आयुर्वेदिक भाज्या, रानभाज्या ह्या अवश्य खावा मित्रांनो, कुठली शरीराला बाधा होत नाही. तर चला मित्रांनो, पुन्हा एकदा कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आणि आपण जर चॅनलला नवीन असाल ना मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा सगळी जय जवान जय किसान जय महाराष्ट्र करतो मित्रांनो. धन्यवाद.